नगर जिल्ह्यामध्ये vikhe patil आणि खासदार nilesh lanke यांच्यामध्ये पुन्हा एकदा संघर्ष सुरू झालेला आहे. मॉकपोलच्या मुद्द्यावरून वादाचा नवा अंक सुरू झालाय. vikhe patil त्यांच्याच सरकारवर अविश्वास दाखवत असल्याची घणाघाती टीका nilesh लंकेंनी केली आहे. तर मॉकपोलमुळे पुन्हा निवडणुकीसारखं वातावरण तयार झालंय.
वास्तविक पाहता आमच्यासारख्याने तक्रार करायला पाहिजे. तुम्ही भाजपची, तुमचं देशात सरकार आणि तुम्हीच जर या यंत्रणेवर अविश्वास दाखवते, याचा अर्थ तुम्ही कोणाशीच प्रामाणिक नाही ना.
मॉकपोलच्या मुद्द्यावरून खासदार nilesh लंकेंनी vikhe पाटलांना टोला लगावण्याची संधी साधून घेतली. nilesh लंकेंनी हा टोला का लगावला ते आता पाहूयात. भाजपचे आमदार sujay vikhe patil यांनी मतदान केंद्रांवर गैरप्रकार झाल्याचा आरोप केला होता. काही केंद्रांवरील मतांची पुन्हा मोजणी करावी अशी मागणी vikhe पाटलांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे केली होती. त्या प्रकरणात निवडणूक आयोगानं जिल्हा निवडणूक आयोगाला sujay विखेंनी आक्षेप घेतलेल्या 40 मतदान केंद्रांवर मॉकपोल घ्यावा अशी सूचना केली आहे. त्यावरून खासदार nilesh लंकेंनी हा vikhe पाटलांचा रडीचा डाव असल्याची टीका केली आहे.
मॉब कॉल जरी झाला, माझं निवडणूक आयोगावर आणि त्या यंत्रणेवर माझा 100% विश्वास आहे. मुळं त्या गोष्टीमध्ये कुठं फेरफार बदल होत नसतो. कारण लोकसभेची निवडणूक ही देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. उद्या जर या मशिनरी मॅनेज होत असल्या तर लोकांनी रात्रंदिवस समाजासाठी काम केलंच नसतं ना. निवडणुकीच्या काळात कुठंतरी यंत्रणा मॅनेज करायची आणि निवडणुकीला सामोरं जायचं. त्यामुळं ह्या गोष्टी म्हणजे फक्त रडीचा डाव आहे.
sujay vikhe patil यांच्या मागणीनुसार होणारा मॉकपोल कसा होणार ते पाहूयात. आक्षेप घेण्यात आलेल्या 40 EVM मशीनची मेमरी रिकामी केली जाणार. यात एका मशीनमध्ये प्रत्येकी 1 ते 1400 मतं टाकता येणार आहेत. यात किती मतं द्यायची हे ठरवण्याचे अधिकार उमेदवारांना असणार आहेत. यावेळी व्हीव्हीपॅट आणि EVMच्या मतांची पडताळणी होणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया CCTVच्या देखरेखीखाली पार पडणार आहे. दरम्यान nilesh लंकेंचे आरोप आणि त्यांनी केलेल्या वक्तव्यांना radhakrishna vikhe पाटलांनी महत्त्वच दिलं नाही.
कोणी काय बोलावं याच्यावर मी काही टिप्पणी करण्यात मला काही त्याच्यात स्वारस्य नाही आहे. जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती होत राहील. त्याच्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी काय करू शकत नाही ना.
मॉकपोलची प्रक्रिया नेमकी कधी पार पडणार आणि त्यात काय निकाल लागणार याकडे आता जिल्ह्याचं लक्ष लागलंय. त्यामुळे जिल्ह्यात पुन्हा निवडणूक होतीये असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. Bureau report, News18 Lokmat.